अनिल जाधव यांच्या समरणार्थ ठेवलेल्या पारितोषिकाचे मानकरी ठरलेल्या मल्लास स्वप्नील जाधव यांच्या वतीने दहा हजार एक रुपये व चषक प्रदान केल स्वप्नील जाधव यांच्या हस्ते रोख रक्कम दहा हजार एक रुपये व चषक देण्यात आले डी सात बारा चेदवीस हजार दोनशे पन्नास रोजी उदगीर तालुक्यातील वाढवला बुद्रुक येथे दरवर्षाप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त कुस्त्या आयोजित करण्यात आल्या होत्या शेवटची कुस्ती उद्धव ठाकरे शिवसेनेचे उदगीर जळकोट विधानसभेचे प्रमुख स्वप्नील अण्णा जाधव यांच्या वतीने अनिल स्वप्नील जाधव यांच्या समरणार्थ दहा हजार एक रुपयेची शेवटची कुस्ती पहिल्यांदाच स्वप्नील अण्णा जाधव यांच्या पिताजी अनिल जाधव यांच्या समरणार्थ ठेवण्यात आली होती कुस्त्यांच्या दंगलीत दावणगावच्या निवृत्ती बिडवे यांनी प्रथम क्रमांक पटकावला त्यांना उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते स्वप्नील जाधव यांच्या वतीने दहा हजार एक रुपये देण्यात आले तर श्रावणी सुखराज कोनाळे यांच्यातर्फे विशेष कुस्तीत दहा हजार एक्कावन्न रुपयाचे पारितोषिक अनिल नागपुर्णे यांनी पटकावले या कुस्तीच्या दंगलीत अनेक मल्लांनी सहभाग नोंदविला यात शेवटच्या कुस्तीचे मानकरी दावणगावचे मल्यनिवृत्ती बिडवे यांनी प्रथम तर हिंगोलीचे रमेश तुडमे यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला विजेत्यांना रक्कम रक व चषक देऊन स्वप्नील जाधव यांच्यातवे गौरविण्यात आले यात्रा समितीतर्फे अंतेत उत्सफूर्तपणे ही स्पर्धा शांततेत पार पडली राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथच